नमस्कार, आपण पाहताय क्रांतीज्योती न्यूज. कराड इथं कोल्हापूर नाका उड्डाणपूल व्हावा यासाठी कोल्हापूर नाका उड्डाणपूल कृती समिती व पोलीस उपविभागीय अधिकारी सूरज गुरव व प्रांताधिकारी उत्तम दिघे यांच्यात बैठक पार पडली. कराड इथं कोल्हापूर नाका उड्डाणपूल कृती समिती व उपविभागीय पोलीस अधिकारी व प्रांताधिकारी यांच्यात कोल्हापूर नाका उड्डाणपूल झाला पाहिजे या विषयावर बैठक पार पडली. यावेळी कृती समितीतील अनेक सदस्यांनी लवकरात लवकर उड्डाणपूल व्हावा अशी मागणी केली, तर काही सदस्यांनी पूल होईपर्यंत पर्यायी व्यवस्था करण्यात यावी अशी मागणी केली, तर काही सदस्यांनी आक्रमक होत आंदोलनाचा इशाराही दिला. आंदोलनापर्यंत विषय जाऊच नये याची काळजी प्रशासकीय अधिकाऱ्यांनी घ्यावी अशी मागणी काही सदस्यांनी केली. यावेळी प्रांताधिकारी उत्तम दिघे व उपविभागीय पोलीस अधिकारी सूरज गुरव यांनी या उड्डाणपूल कामी योग्य ते प्रशासकीय सहकार्य करण्याचे आश्वासन दिले.
कराड शहर हे पश्चिम महाराष्ट्रातील सधन शहरापैकी एक शहर आहे. मी आल्यापासून पाहतोय की शहराचं क्षेत्रफळ पाहता वाहनांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे. पूल पडल्यामुळं आणखी त्यामध्ये समस्यामध्ये भर झालेली आहे. कोल्हापूर नाका या ठिकाणी दुपदरी पूल नसल्यामुळे त्या ठिकाणी वाहतुकीच्या समस्या आणि अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे. या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करून आम्ही वाहतुकीसंदर्भात पुढाकार घेतलेला आहे. नगरपालिकेला आम्ही काही आमच्या स्तरावर पत्रव्यवहार केलेला आहे, नॅशनल हायवेला आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. हे सगळं करत असताना आदरणीय SP madam आणि आदरणीय ॲडिशनल SP साहेब यांच्याकडं आम्ही हे सगळं करत असताना कर्मचाऱ्यांची मागणी केलेली आहे आणि ते त्याच्यामध्ये आम्हाला होमगार्ड काही प्रमाणात आमच्या वरिष्ठांच्याकडून प्राप्त झालेलं आहे. या सगळ्याचा विचार करून वडापावले असतील किंवा हॉकर्स असतील किंवा इतर आणि काही ज्यांच्यामुळं शहरामध्ये समस्या होतात अशा लोकांची बैठका लावून त्यांना सुरुवातीला समजावून सांगून आणि नगरपालिकेच्या सहाय्यानं त्यांची मदत घेऊन सुरुवातीला समजावून सांगणं हा आमचा प्रयत्न राहील. आणि त्यानंतर एकदा नगरपालिकेनं आम्हाला जागा फिक्स करून दिल्या, पार्किंग नो हॉकर झोन जर आम्हाला त्यांनी करून दिले तर त्यानंतर मात्र कठोर कारवाईची पावलं आम्ही पोलीस प्रशासनातर्फे चालू करणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये कृती समिती असू दे किंवा इतर माध्यमातून एक चांगल्या पद्धतीनं शहरामध्ये वाहतुकीच्या समस्या आणि हे सगळं करत असताना लोकांनाही जाणीव झाली पाहिजे की आपण वनवेमधून घुसायला नाही पाहिजे. आपल्याही काही जसं आपल्याला अधिकार आहेत तसे आपलीही काही कर्तव्य आहेत याची नागरिकांनी जाणीव ठेवायला पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये कराडमध्ये काही प्रमाणात आपल्याला 100% याच्या बाबतीत सुधारणा दिसतील असं मी प्रशासनाच्या वतीनं आपल्याला सांगू इच्छितो. जय हिंद.
ठिकाणी कराड शहरामधला जो राष्ट्रीय महामार्ग जातो त्याच्या उड्डाणपुलाबाबतचा प्रश्न आहे, त्यासाठी ही कृती समिती स्थापन झालेली आहे. ॲज ए प्रशासनाच्या वतीने कृती समिती आणि प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी यांच्याशी समन्वय साधून देण्याचं काम माझं आहे आणि ते मी करेन.